नमस्कार. RishiSunak इंग्लंडचे पंतप्रधान होते आणि त्यानंतर आता सुपर पॉवर अमेरिकेचे अमेरिकेचे एफ बी आयचे प्रमुख म्हणून kashPatel या गुजराती व्यक्तीची निवड झालेली आहे. तमाम भारतीयांना आनंद वाटेल अशीच ही घटना आहे. आज जगातल्या किमान दहा देशांचे पंतप्रधान किंवा राष्ट्रपती हे भारतीय वंशाचे आहेत किंवा होते, ज्याची यादी मी तुम्हाला सांगतोच आहे. पण मला प्रश्न वेगळा आहे. जर तुम्हाला RishiSunak आले म्हणून आनंद वाटतो, kashPatel एफ बी आयच्या प्रमुखपदी निवड झाली, डेमोक्रॅट्सनी त्यांना विरोध केलेला होता तरी पण ते निवडून आले याचा आनंद वाटतो, पण मग भारताच्या पंतप्रधानपदी SoniaGandhi एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली नव्याण्णव साली का येऊ शकल्या नाहीत किंवा दोन हजार चारला त्या क्या का बनू शकल्या नाहीत? आणि हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. आज आयर्लंडचे पंतप्रधान लिओ वराडकर होते, तुलसी गॅबार्ड, KamalaHarris या अमेरिकेच्या उपाध्यक्ष होत्या, RishiSunak यांचं नाव सांगितलेलंच आहे. शिवसागर रामगुलाम, अनिरुद्ध जगन्नाथ, प्रवीण जगन्नाथ हे मॉरिशसमध्ये आहेत. त्याचबरोबर सुरीनाम, गयाना, सेशल्स असे अनेक देश आहेत की जिथे भारतीय, कॅनडामध्ये तर भारतीय मंत्रीसुद्धा आहेत, होते. तर असे असे अनेक देश आहेत की जिथे भारतीय वंशाचे, बरं असंही नाही की त्यांचा जन्म झालेला आहे, त्यांचा जन्म भारतात कुठेतरी झालेला आहे आणि नंतर ते तिथून मायग्रेशन करून तिकडे गेलेले आहेत आणि तिथे बनलेले आहेत, पॉलिटिक्समध्ये गेलेले आहेत. मग त्याच माध्यमांनी जर का केवळ लग्न केलं म्हणून SoniaGandhi जर का आलेल्या, राज राजीव गांधीबरोबर भारतात आलेल्या होत्या आणि त्या इथे राहिल्या, घरा या भारतात राहिल्या, तर त्या आपल्याला पंतप्रधान म्हणून का चालल्या नाहीत? याचं उत्तर निश्चित शरद पवार, बी ए संगमा, तारिक अनवर आणि यांच्याच बरोबर तमाम भाजपची मंडळी, ज्या सुषमा स्वराज यांनी म्हटलं होतं जर SoniaGandhi या पंतप्रधान झाल्या तर मी माझी टक्कल करून घेईन, या लेव्हलला जी काही एक प्रकारची टीका गेलेली होती, हे योग्य नाही हे निश्चित आहे. आपल्याला भारतीयांना kashPatel तिथे एफ बी आयचे बनले याचा आनंद वाटतो. अरे पण आपल्या घरातल्या एका व्यक्तीवर, आपल्या घरातल्या स्त्रीवर आपण आजपासून पंचवीस तीस व पंचवीस सव्वीस वर्षांच्या पूर्वी किती मोठा अन्याय केलेला आहे याचा आपण सोयीस्करपणे आपण ही गोष्ट विसरतो. आणि मला असं वाटतं हे अयोग्य आहे.
ज्या शरद पवारांनी हा परदेशी असल्याचा मुद्दा काढला ते शरद पवार अवघ्या पाच वर्षांच्या आत त्याच सोनिया गांधींच्या नेतृत्वाखालील असलेल्या संयुक्त पुरोगामी आघाडीत एक मंत्री म्हणून बसले. ते चौथ्या नंबरवर बसायचे संयुक्त पुरोगामी आघाडीच्या अध्यक्षा म्हणून. सोनिया गांधी तिसऱ्या नंबरवर बसायच्या, दुसऱ्या नंबरवर प्रणव मुखर्जी आणि पहिल्या नंबरवर अर्थात पंतप्रधानपदी डॉक्टर मनमोहन सिंग बसायचे. म्हणजे एकूणच तो परदेशी मूल असल्याचा मुद्दा, परदेशी मूळ आपलं असलेलं इटालियन असल्याचा मुद्दा हा योग्य आहे का? तर तो योग्य नव्हता. आणि म्हणून हा केवळ kashpatel आणि RishiSunak आणि इतर जी काही लिओ वराडकर वगैरे जी काही मी नावं सांगितली यांच्या यांच्याच मालिकेत कदाचित सोनिया गांधी यांचंही नाव लिहिलं गेलं असतं की ज्या देशातून इतके अनेक नेते इतर देशांचे पंतप्रधान राष्ट्रपती झाले, उपा अमेरिकेचे उपाध्यक्ष झाले, त्याच देशाने एका इटालियन वंशाच्या स्त्रीला सुद्धा पंतप्रधानपदी निवडून आणलं होतं. पण ती ते ते मनाचं मोठेपण, ती दानत आपल्या तेव्हाच्या राज्यकर्त्यांनी दाखवली नाही. त्याला जबाबदार कोण आहेत हेही मी सांगितलं. भाजपने या मुद्द्याचा कसा पाठपुरावा केला, शरद पवार, पी ए संगमा आणि तारिक अनवर यांनी हा मुद्दा कसा मांडला, आपणही यावर आपली मतं द्या. धन्यवाद. आपण आपल्या आपण माझ्या चॅनलला लाईक करत आहात, सबस्क्राईब करा मोठ्या प्रमाणात. Thanks.